व्यक्त करण्यासाठी मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतोय भारतीय जनता पार्टीचे नेते, पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य आणि भोर तालुक्याचे माजी अध्यक्ष माननीय श्री जीवन अप्पा कोंडे यांना. जीवन अप्पांना विनंती आहे की आपण येऊन या ठिकाणी आज आपल्या भावना, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं. आज हा एक अनोखा संगम आहे की जिथे पुरंदर हवेलीमधले अनेक संजयजी जगताप यांची निष्ठावान कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये बातमी कळाल्यानंतर पुणे जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांना श्रवण करतोय माननीय श्री जीवन अप्पा कोंडेजी यांना.
सर्व पुरंदरकरांना पहिल्यांदा नमस्कार की आज एका चांगल्या निर्णयाचं तुम्ही सर्वजण आलात. आज आपण सर्वजण या ठिकाणी या तालुक्याचे भाग्यविधाते श्री चंदूकाका जगताप यांचे सुपुत्र माजी आमदार संजय जगताप सर यांच्या प्रवेशाकरता उपस्थित आहोत. आलेल्या सर्व मान्यवरांचं, समोर बसलेले विविध गावचे सरपंच, त्यांचे सहकारी, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, गावगाड्यातील सर्व पुढारी, या सर्वांचं आमच्या भारतीय जनता पार्टी परिवाराच्या वतीनं, स्टेजवर बसलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं पुढे बसलेल्या मान्यवरांचं प्रथमतः स्वागत करतो. खरं तर सरांनी घेतलेला निर्णय हा अतिशय चांगला आहे, कारण पुणे जिल्ह्याची वाटचाल भारतीय जनता पार्टीकडं होणं हे आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये नवीन दिशा आणि आपल्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये एक नवीन विकास कामांना गती मिळण्याकरता हे जे गावगाड्यातील स्थानिक पुढारी आहेत त्यांनी घेतलेला राष्ट्रीय पक्षात जाण्याचा निर्णय हा योग्यच आहे. दादा, पंधरा वर्षापूर्वी गुंजवणी धरणचा प्रकल्प झालाय, पण पंधरा वर्ष ह्या काँग्रेसच्या मंडळींनी तो प्रकल्प होऊन दिला नाही. जेव्हा भारतीय जनता पार्टीचं मित्र पक्षांचं सरकार आलं त्यानंतर त्या प्रकल्पाला गती लागली. आणि आज जर पुरंदरचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर तो पाणी प्रश्न आहे. केंद्र सरकारने अमित शहा साहेबांनी त्या प्रकल्पाला चौदाशे तेरा कोटी रुपये दिल्यानंतर पंच्याण्णव टक्के त्या प्रकल्पाचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. आणि तो प्रकल्प जर पूर्ण व्हायचा असेल तर तुमच्यासारख्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला साथ दिली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये गुंजवणीचं पाणी असेल, पुरंदरचं विमानतळ असेल किंवा बाकीच्या ज्या डेव्हलपमेंट असतील त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हाच निर्णय आमच्या स्थानिक आमदार माजी आमदार संग्रामदादा थोपटे यांनी घेतला. गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष काँग्रेसमध्ये त्यांनी स्वतः आमदार म्हणून काम केलं, स्वतः थोपटे साहेबांचे चिरंजीव <clears throat> आमदार संग्रामदादा थोपटे पंधरा वर्ष त्या ठिकाणी आमदार होते, परंतु हा पक्ष कुणाला काँग्रेस पक्ष न्याय देऊ शकत नाही आणि न्याय द्यायचं काम करत असेल तो फक्त भारतीय जनता पार्टी हाच एकमेव पक्ष भारतात आहे. कारण आज जगताप साहेब बी असतील, सरांनी सुद्धा किंवा तिकडं संग्रामदादा असतील, ह्यांच्या कृपेने बारामतीकर त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जातात, लोकसभेमध्ये जाऊन नेतृत्व करतात, ह्या दोन चार माणसांच्या आधारावर निवडून येतात, परंतु त्यांना ताकद त्या ठिकाणी द्यायचं काम ही मंडळी करतात. पण जेव्हा ह्या मंडळींच्या वेळ येते की बाबा <clears throat> माझ्या तालुक्या माझ्या तालुक्याला किंवा माझ्या मतदारसंघाला प्रकल्पाकरता निधी पाहिजे किंवा काहीतरी पाहिजे, तेव्हा ही काँग्रेसची मंडळी राष्ट्रवादीच्या मंडळींना विचारल्याशिवाय ह्या नेत्यांना ताकद देत नाही आणि ह्यांचं घोडं नेमकं पाणी तिथेच पितं. हा निर्णय घेतलेला अतिशय चांगला आहे. नाहीतर जगताप सर सुद्धा यांच्या नादानी इथं काँग्रेसमध्ये नक्कीच कुजले असते. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं हा जो निर्णय घेतला हा येणाऱ्या काळामध्ये सर्व प्रकल्प पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण काँग्रेस हा म्हणजे राहुल गांधी ज्याप्रमाणे नेतृत्व करतात हा पक्ष एका दृष्टीने प्लेग झालेला अपंग पक्ष आहे आणि त्या अपंग पक्षात चांगल्या माणसांनी राहू नये हे अख्ख्या देशातल्या सगळ्या लोकांना कळतंय. कारण हा अपंग पक्ष नेमका करतो काय, जर आपला नेता जर आपण काँग्रेसमध्ये असं समजा दादा आणि आपण आपल्या कुणाकडे काँग्रेसच्या नेत्याकडे गेलो आणि आपण आमदार आहे की माझ्या पक्षाला, माझ्या तालुक्याला, माझ्या विधानसभेत आमका आमका निधी द्या, तर ही मंडळी पहिल्यांदा बारामतीकरांना विचारतात. आमदार कुणाचा? काँग्रेसचा. पण विचारणार कुणाला? बारामतीकरांना की ह्यांना प्रकल्पाला निधी देऊ का, ह्यांचा प्रकल्प उभा करू का? आणि ह्यामुळे ही लोक इथं पूर्ण मानसिकदृष्ट्या यांचं खच्चीकरण झालंय आणि घेतलेला निर्णय हा अतिशय चांगला आहे. येणाऱ्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की संग्राम थोपटे असतील किंवा इकडे संजय जगताप असतील, राहुल कुल असतील, तिकडे परवा प्रवीण दादा मानेंनी प्रवेश केलाय, इकडं आपले खाली भीमरावांना तापकीर आहेत. येणारा काळ लोकसभेचा काय असेल ह्याचं चित्र समोर बसलेल्या जनतेवर दिसतंय आणि या अन्यायातून नक्कीच आपण बाहेर निघू असं मला वाटतं. आपण या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलायला वेळ दिला त्याबद्दल पुरंदरकरांचं मनापासून आभार मानतो आणि दोन हजार एकोणतीसला जगतापांना पुन्हा एकदा आपण आमदार करून विधानसभेवर पाठवावं असे आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण दोन हजार एकोणतीसचा उल्लेख केला आणि इथे बसलेल्या कदाचित सभा मंडपातील अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की संजयजी जगताप सर प्रवेश करतायत पण थोडासा उशीर झाला का? आणि आज कदाचित कार्यक्रमावरती स्टेजवरती यायला पण मान्यवरांना थोडासा उशीर होतोय का? पण हा उशीर जरी होत असेल तरी तो भविष्याच्या दृष्टीने अतिशय योग्य वेळेमध्ये हे जुळलेलं समीकरण आहे असं आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. दरम्यानच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेतील माजी नगरसेवक माननीय श्री गणेशजी बिडकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. गणेश दादांचं मी मनपूर्वक सहर्ष या पुरंदरच्या भूमीमध्ये स्वागत करतो. आणि आता मी सन्मानपूर्वक विनंती करतोय आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी संत सोपान काका सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री रमणीकलाल कोठाडियाजी यांना.